पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरु दत्तात्रयाच्या आश्रमामध्ये भीमसिंग बाबाच्या आणि पवार बाबांच्या आशीर्वादाने चालत आलेला आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताहातील 27व्या वर्षामध्ये आज या ठिकाणी 6व्या दिवसाची सेवा श्री हरिभक्त परायण भागवताचार्य आदरणीय श्रीरामजी महाराज शेळके यांनी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सेवा केली. अजून एक बोलता बोलता सांगायचं, वारकरी संप्रदायामध्ये आपण काल या ठिकाणी शिवजयंती साजरी केली. आज तुकाराम महाराजांची 375 वर्ष वैकुंठ गमनाला जाते म्हणून या ठिकाणी आपण पुष्पवृष्टी या ठिकाणी केली. बाबा जाता जाता मी उठून त्यासाठीच गेलो, नकळत मला चुकीनं होऊ नये, पण उद्याच्याला निळोबारायांची पुण्यतिथी आहे. काही मुद्दाम मी उठून गेलो, पाहिलं मला आपण चुकीचं नसू आपण बोलताना म्हणून उठलो. तर उद्या म्हणजे त्या निळोबारायांचा आज या ठिकाणी सत्संग आपल्याला मिळाला, हे आपण या ठिकाणी थोर भाग्य आहे. एवढंच भाग्य नाही, मी सांगतो संतांची भूमी आहे. काका मी त्याशी बोललो, चालता चालता या भूमीवर चालता चालता बाळकृष्ण दादा वसंतगड, संत चंद्र बाळकृष्ण दादा वसंतगड पुढे जाऊन मागे येतात, दोन दोन दिवस माझ्या राहतात. एवढंच नव्हे, ज्या महात्म्याची तारीख घ्यायला रामकृष्ण हरीची 1 कोटी जप लागतो, असे रामकृष्ण महाराज रामभाऊ महाराज राऊत हरिभक्त परायण आदरणीय रामभाऊ महाराज राऊत गाथा मूर्ती पदवी आहे. त्या बाबांनी इथे येऊन 3-3 तास थांबावं ही या भूमीचं पुण्य आहे. बाबांचं या ठिकाणी वास्तव्य जाणवतं. म्हणून या ठिकाणी निळोबारायाचे मुद्दाम उठून गेलो आणि पाहिलं, म्हटलं असं चुकीचं नसू नये, तर हे योगायोग असतो. दूध तर झालं पण त्याच्यामध्ये शर्करा योग या ठिकाणी आज आलेला आहे. तरी मी या ठिकाणी आदरणीय श्रीराम महाराज शेळके यांचं ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि उद्याचे कीर्तनकार बघता बघता उद्या जागराचं कीर्तन आहे, कधी संपलंय कळालं नाही, पण ज्या ठिकाणी आहे हे तो वस्तुस्थिती आहे. श्री हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली महाराज मंजरीकर अतिशय उत्कृष्ट आणि अभ्यासपूर्ण ज्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे. ऐकलं नसेल, परिचित नसतील तर उद्या या ठिकाणी अवश्य या महात्म्याचं कीर्तन ऐका. या ठिकाणी खूप आणि अभ्यासू महात्मा आहे. तसेच आजचे ज्या ठिकाणी अन्नदाते श्री भगवान भानुदास शेळके, दत्तात्रय ठोंबरे आणि खंडू कटारे यांचं या ठिकाणी लागलीच आता अन्नदान होणार आहे. त्यांनी आपण सर्वांनी या ठिकाणी भोजनाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. उद्याचे अन्नदाते आहेत श्री संतराम रंगनाथ चाळक यांचा नाश्ता आहे, काशीनाथ राठोड आणि अर्जुन राठोड मित्रुड आणि ज्ञानेश्वर विष्णू लवड यांचं दुपारचं अन्नदान आहे आणि संध्याकाळचं अन्नदान चंदू लक्ष्मण चव्हाण बाबी आणि चंद्रसेन रामभाऊ शेंडगे आणि बाबासाहेब दोंडीबा शेंडगे यांचे या ठिकाणी उत्कृष्ट या ठिकाणी संध्याकाळी भोजन होईल. सर्वांनी याचा आणि उद्याच्या पूर्ण जे नित्यनिमित्तिक कार्यक्रम आहे त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. बस झाले ना? काय ठेवलं? एक मिनिट, अजून एक राहिलं. पण चालता चालता आपण ज्या तुकाराम महाराजांचा सत्कार मूर्ती सत्कारासाठी या ठिकाणी आपलं आदरणीय पंजाब काका मस्के यांना आपण बोलवलं, तर थोडं छोटे खाली मी त्यांचा दत्त मंदिर संस्थेने सत्कार करतो.
गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज सामाजिक प्रतिष्ठान मोरवड आणि या मोरवड प्रतिष्ठानच्या आणि अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जे एक मोठं भव्य, दिव्य आणि विशाल अशा प्रकारचं संत संमेलन आळंदी या गावामध्ये झालं, त्याच्याकरता त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आपल्या प्रतिष्ठानचा अर्थात बबरू काका आणि प्रतिष्ठानचे सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांचा होता. आणि जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या या शताब्दीमध्ये सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व अध्यापक, आजी माजी विद्यार्थी, श्री हरिभक्तीपरायण जो जोग महाराज वारकरी संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य प्रातस्मरणीय
मारुती महाराज.
संदीपानजी महाराज हसेगावकर यांनी नियोजन करून श्री हरिभक्तीपरायण परमपूज्य वंदनीय श्रद्धेय मारुती बाबा कुरेकरांच्या अध्यक्षतेखाली आळंदी या ठिकाणी भव्य, दिव्य आणि विशाल अशा प्रकारचा कार्यक्रम झाला.
मारुती महाराज
या कार्यक्रमाचे साक्षीदार आम्ही आहोत. तो आनंद बघण्यासारखा होता आणि तो आनंद आपल्या जीवनात प्राप्त झाला, हे अत्यंत आनंदाची बाब आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव.